जय शिवराय मित्रांनो, मी किरण स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण आता चाललो आहोत ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये तुम्हाला कळलंच असेल की प्रती तुळजापूर म्हणजेच तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त. आज तारीख आहे चार, आज रविवार आहे. तर आज सुट्टी आहे म्हटलं तर आपण तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. ठाण्यामध्ये नवीन मंदिर बांधलं आहे. त्या मंदिराचं बांधकाम तुम्ही बघाल ना, अतिशय सुंदर बांधकाम केलं आहे, दगडी बांधकाम आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे कळेलच ते बांधकाम कसं आहे. आणि आपण तिकडे गेल्यावर आता त्या मंदिराजवळ आपण ठाण्यामध्ये ते मंदिर कुठे आहे, तिकडे कसं जायचं आणि त्या मंदिराचं टायमिंग वगैरे आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुळजाभवानी मातेची मूर्ती तर एकदम छान आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. आपल्याला तुळजाभवानी मातेचं मतलब म्हणजे तुळजाभवानी मातेच्या मूर्तीचा आपल्याला व्हिडिओ काढताना मिळाला तर नक्कीच आपण व्हिडिओ काढू आणि बाकीचा मंदिराचा आणि इतर आजूबाजूचा परिसर मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवीनच. जर तुम्हाला शक्य नसेल तुळजापूरला तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायला जाणं शक्य नसेल तर तुम्ही नक्कीच ठाण्यामध्ये प्रति तुळजापूर येथे येऊन तुम्ही या तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊ शकता. आणि हे मंदिर कुठे आहे आणि तिकडे कसं जायचं ते मी तुम्हाला तिकडे गेल्यावर सांगतो. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि आपला हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू आपण आता डायरेक्ट ठाण्यामध्ये पाच पकड. मी आता ठाण्याला चाललो आहे प्रति तुळजापूर भवानी मातेचं मंदिर बघायला. तर माझ्यासोबत आई असणार आहे, काकी आहे, काका आहे, परत प्रज्ञा असणार आहे आणि आमचा कुकू आहे आणि माझा भाऊ प्रसाद आहे. एवढी जण आम्ही आता तिकडे चाललो आहे दर्शन करायला तुळजाभवानी मातेचं. बोला आंबे माते की जय. तर मंडळी पाहू शकता आपण आता ठाणे पाचपाखडीच्या रोडवर आहे आणि इथे समोर तुम्हाला दिसतोय हा बस स्टॉप आहे नामदेववाडी म्हणून आहे बघा. आणि नामदेववाडी बस स्टॉपच्या एक्झॅक्ट समोर जे आता तुळजाभवानी मातेचं लोक मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला तिथे आपण पोचलो आहे. तर इथे पाहू शकता आई तुळजाभवानी मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा रविवारी सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर इथे माझ्यासोबत आता प्रसाद आहे आणि बाकी आई, प्रज्ञा, नीता, काकी, काका वगैरे मागून येतात रिक्षाने. तर हे भव्य असं प्रवेशद्वार इथे बनवलं आहे पाहू शकता. आणि वरती तुळजाभवानी मातेचं तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे आणि इथे लिहिले आई भवानी म्हणून. आता इथून आपल्याला आतमध्ये सरळ जातात. तर इथून सगळी आता इथून वरती बघाल ना लाइटिंग केलेली आहे. आता रात्री जर तुम्ही संध्याकाळचे याल तर फुल एकदम असं लाईटीच्या प्रकाशात एकदम छान दिसेल मंदिर. तर मी सजेस्ट करेन तर तुम्ही संध्याकाळीच या, आम्ही आता दुपारी आलो आहे. ठीक आहे, चला आता आपण आतमध्ये जाऊन आई तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊया.
हे बघा, असा गेट आहे आई तुळजाभवानी माता. आता इथून आपण आतमध्ये सरळ जाऊया मंदिराजवळ. आणि हा ठाणे पाचपाखाडीचा रोड आहे आणि स्टेशन पासून दोन ते अडीच किलोमीटर अंतरावरच आहे. तुम्ही जर रिक्षाने येत असाल तर पंधरा रुपये घेतात आणि इथे बस पण येते ठाणे स्टेशनवरून. तर समोर नामदेववाडी म्हणून बस स्टॉप आहे. तर आपण आता इथून आतमध्ये जाऊया. आई तुळजा आई भवानी. आता मंदिराचं बांधकाम बघू शकता, असे इथे गजमुख लावलेले आहेत. आणि आज रविवार आहे तर पाहू शकता लाईन लागली आहे इथपर्यंत. आणि मंदिर खूप छान बांधले. आता मी एक दोघांना विचारलं तर हे मंदिर बांधताना आहे ना ना लोखंडाचा वापर केलाय ना सिमेंटचा वापर केलाय. आणि मंदिरावर नक्षीकाम तर खूप सुंदर आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवतो. इथे खूप गरम होतं, म्हणजे आता हे पण ग्रास टाकलंय आर्टिफिशियल आणि हे काळी सतरंजी हर हंतरली आहे ना, त्यावर चटके बसत आहेत पायाला, खूप गरम झालंय. तर तुम्ही याल तर संध्याकाळी चार पाच नंतरच या, जेणेकरून अंधारात लाईटीमध्ये आहे ना मंदिर खूप छान दिसेल. विद्युत रोषणाई खूप छान केली आणि इथे झाडावर पण वगैरे अशी लाईटिंग वगैरे खूप सोडलेली आहे छान अशी. तर इथे तुम्ही मंदिरात याल ना तर इथे तुम्हाला खण नारळ ओटी वगैरे सगळं मिळतं. आता आई वगैरे येते म्हणून मी थांबलोय, ते पण दाखवीन तुम्हाला ओटी किती रुपये ताट आहे वगैरे कसं काय ते प्राईस त्याची. आणि आता नंतर आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. आता मी तुम्हाला इकडचं साईडचं दाखवत होतो, पण आता तिकडे गेलो तर पाय खूप पोळत आहेत. तो बघा, तो पोरगा तिथे उभा आहे फोटो काढायला, त्याला पण तिथे उभं राहायला होत नाहीये, एवढं गरम झालंय ते, तापलंय, हीट भरपूर आहे ना त्यामुळे. पण बाकी मंदिराचा कळस पण बघू शकता, खूप उंच आहे, मस्त बांधलंय मंदिर. आता आपण जवळ जाऊन मंदिराचं नक्षीकाम बघूया. आणि ते मंदिराच्या समोरच अशी ही छानशी अशी दीपमाळ आहे, ह्याच्यात नक्कीच दिवे लावले असतील. ते बघा तेल सगळं बाहेर उघडून आलंय, तर तुम्हाला एक दाखवतो. हे बघा, ह्याच्यात नक्कीच लोकार्पण सोहळ्याच्या वेळी दिवे प्रज्वलित केले असतील, वात तेल टाकून दिवे लावले असतील. बघा ही दीपमाळ आहे आणि दीपमाळवर पण छान अशी नक्षी केली.
आता बरोबर वाजलेत बारा, हे बघा, आणि बाराची मध्यान्ह आरती सुरू झाली आहे. आपण आता जाऊया, आपण आतमध्ये आरती बघूया जाऊ. तर आपण आता मगाशी तो एंट्री गेट बघितला, तिथून असं आतमध्ये आल्यावर इथे समोरच हे तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे आणि इथेच तुम्हाला मंदिराच्या बाहेर ओटी, खण, नारळ वगैरे मिळतात. तर आपण आता इथे विचारूया यांना किती रुपये काय आहे. कसं आहे ताट? एक खणाचं कसं आहे? हां, आणि हे शंभर. ठीक आहे. खण, नारळ, वेणी आणि हे हे किती? दीडशे रुपये. ठीक आहे. आता इथे आई प्रज्ञा, काकी, आप्पा आलेत. ठीक आहे, आता आपण जाऊन अंबे मातेचं, तुळजाभवानी आईचं दर्शन घेऊया. तर आपण आता इथे लाईनीत उभे राहिलो आहे. इथून अशी लाईन त्या पूर्ण मंदिरापर्यंत आहे. आई, नमस्कार कर देवीला, नमस्कार कर. अंबे माते की जय, भवानी जय, अंबे. हे बघ इथे डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक. तर मंडळी, आमचं दर्शन खूप छान झालं. मूर्ती आतमध्ये आहे. आपल्यापासून मूर्ती चार ते पाच फुटावर असते आणि बाहेरच दरवाजातच पादुका ठेवल्यात अंबे मातेच्या, तिथे आपल्याला डोकं टेकायला मिळतं. आणि आता इथे पाहू शकता प्रज्ञा, काकी, कुकू, प्रसाद आणि आप्पा. आमचं दर्शन कसं झालं तर काकीला विचार, काकी कसं वाटलं दर्शन? मंदिर मंदिर कसं बांधलंय?
मंदिर पण भारी आहे, मंदिर मस्त आहे.
सिंह वगैरे आहे. आई, कसं झालं दर्शन? छान झालं ना? मूर्ती मस्त आहे. तुळजापूरची तुळजाभवानी मातेचंच मंदिर आहे ना असं वाटतं. ठीक आहे, मंदिराचं आपण दर्शन घेऊन झालं की आपण इथे अशी प्रदक्षिणा पण देवी आईला घालू शकतो. मंदिर खूप छान बांधलंय. सिमेंटचा वापर ना केलाय आणि ना लोखंडाचा वापर केलाय. हे बघा, पाहू शकता तुम्ही. तर आपण प्रदक्षिणा घालूया. आणि मंदिराच्या आजूबाजूला पण छान अशी मोठी जागा आहे. इथे हा मंडप बांधलाय, तर इथे होम वगैरे केलेलं वाटतं. बहुतेक हा परमनंटच असेल, कायमचा बांधून ठेवला असेल. म्हणजे काय नवरात्रीमध्ये वगैरे पूजा वगैरे विधी वगैरे असतील ते सगळे इथे करण्यात येतील असं. म्हणजे मंदिरात इथे गर्दी होऊ नये त्यासाठी ते बांधलं असावं. हे बघा, बाकी आपला मंदिराचा परिसर आणि आपलं दर्शन खूप छान झालं. तर तुम्ही नक्की येऊन बघा, नक्कीच तुम्हाला तुळजापूरला आल्याचं भास होईल. एवढी मूर्ती छान आहे, नक्की या. तर मंडळी, तुम्ही तुळजाभवानी आईचे दर्शन घेतलं असेल तर नक्कीच तुम्ही इथे आलात प्रति तुळजापूर ठाण्यामधलं ठाणे पाचपाखाडी गणेशवाडी म्हणजे समोरच नामदेववाडीचा बसस्टॉप आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवलं. तर तुम्ही नक्की इथे आलात दर्शनाला तर तुम्हाला नक्कीच तुळजापूरला गेल्याचा भास होईल. तर नक्की तुम्ही इथे दर्शनाला या, या देवीचं दर्शन घ्या, खूप छान वाटतं आणि मन प्रसन्न होतं. आणि मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण खूप मोठा आहे, तुम्ही येऊन इथे बसू शकता, ध्यानधारणा करू शकता. तुम्हाला काय देवीला प्रार्थना करायचे, सांग गारणं घालायचं ते येऊन तिथे घालू शकता. व्यवस्थित सगळं आपलं ओटी वगैरे तुम्ही देवीला भरू शकता. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही हे प्रति तुळजापूर ठाणे दर्शन घेतलं असेल, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं आणि ते आलात तर नक्की संध्याकाळच्या टायमाला या विद्युत रोषणाईमध्ये हे मंदिर अजून खूप छान सुंदर दिसेल. तर नक्की या आणि मला कमेंटमध्ये कळवा. चला तर मग मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये जरूर सांगा. हा व्हिडिओ मी माझा इथे थांबवतो. हा जर व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. भेटूया अशी एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.